राहता शहरात प्रथमच सुरू झालाय वैरवी मॉल. मॉलमध्ये purse, jewellery, toys, beauty products, ladies innerwear, मुलांच्या जन्मापासून 2 वर्षापर्यंतच्या मुलांचे कपडे व ॲक्सेसरीज उपलब्ध. तसेच gift, fancy stationery, hair accessories, महिलांसाठी लागणारे प्रत्येक उपयुक्त वस्तू इथं उपलब्ध. मग आजच वैरवी मॉलला भेट द्या. आमचा पत्ता शर्मा बिल्डिंग, पानगव्हाणे हॉस्पिटल जवळ, सराफ बाजार, राहता. मोबाईल क्रमांक 7709182110. राहता तालुक्यातील साकूर येथील आदिशक्ती नवरात्र उत्सव महिला मंडळाने यावर्षी प्रथमच एक स्तुत्य उपक्रम राबवत श्री क्षेत्र कोल्हार भगवतीपूर येथून श्री क्षेत्र साकूर इथं पायी ज्योत आणली आहे. ढोलताशांच्या गजरात आणि ग्रामस्थांच्या उत्साहात या पायी ज्योतीचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. महिला मंडळांच्या या उपक्रमांचं सर्वत्र कौतुक होत आहे. या मंडळांनी 9 दिवसाच्या नवरात्र उत्सवासाठी विविध धार्मिक आणि सामाजिक उपक्रमांचं आयोजन केलं आहे. मुलींसाठी खास कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. लहान मुलांमधील कलागुणांना वाव देण्यासाठी चित्रकला व रांगोळी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच महिलांच्या मनोरंजनासाठी आणि एकोपा वाढवण्यासाठी दांडियाचं विशेष आयोजन करण्यात आलं आहे. महिलांच्या विकासासाठी आणि सक्षमीकरणासाठी एक विशेष शिबिराचं आयोजन करण्यात येणार आहे. या सर्व उपक्रमामुळे साकुरी गावातील नवरात्र उत्सवाला एक वेगळी शोभा आली आहे. महिलांनी एकत्र येऊन राबवलेला हा उपक्रम इतरांसाठी प्रेरणादायी ठरतोय. यावेळी सरपंच मेघना दंडवते, मंडळाच्या अध्यक्षा दीपाली दीपक लुटे, सचिव पूनम वैभव लुटे, दीपाली रमेश लुटे, राणी जाधव, कविता कुटे, सविता आगवण, इंदू लुटे, मनीषा करपे, आशा रेवगडे, अनुराधा रोहम, सोनाली रोहम, अंजली रोहम, नंदिनी रोहम, प्रीती बनसोडे, तेजल लुटे, पूनम लुटे, वैष्णवी लुटे, अमृता लुटे, वैशाली जाधव, सुरेखा लुटे, साधना लुटे, सविता लुटे आदी महिलांनी विशेष परिश्रम घेतलाय.
आम्ही राहणार साकुरी येथले आणि आदिशक्ती महिला मंडळ ग्रुप पहिलं वर्ष आहे. आम्ही यावर्षी नवरात्रीची देवी बसवणार आहे. का तर वर्षभर महिला घरात काम करतात, व्यस्त असतात, त्यांना बाहेर जाता येत नाही, तर त्यामुळे आम्ही महिलांची जनजागृतीसाठी हे मंडळ चालू केलेलं आहे. जास्तीत जास्त महिलांनी सहभागी व्हावी ही आमची इच्छा आहे. भरपूर उपक्रम करणार आहे महिलांसाठी, महिलांच्या जनजागृतीसाठी, महिलांना पुढे नेण्यासाठी आमचे खूप प्रयत्न चालू आहे आणि सर्व महिलांनी सहभागी व्हावी ही आमची इच्छा. आणि हे मंडळ फक्त महिलांचं आहे, का तर महिलांच्या जनजागृतीसाठी.
नमस्कार, मी वनिता जाधव. आम्ही ह्या वर्षीपासून आदिशक्ती महिला ग्रुप तयार केला आहे. आता हा ग्रुप तयार करायचं मेन कारण का वर्षभर महिला कुठेही जात नाही, कुठेही हे करत नाही, जरी जमल्या तरी लोक त्यांना नाव ठेवतात. म्हणून आम्ही आता हा योजना चालू केली आहे का महिलांनी 9 दिवस एकत्र येणे, दांडिया खेळणे, याच्यातून थोडी जनजागृती पण होईल आणि समज पण येईल. दांडिया पण खेळण्यास एक्सपर्ट आहेत आणि याच्यातून आम्ही लहान मुलांसाठी स्पर्धा पण आयोजित करणार आहोत. रांगोळी स्पर्धा मुलींसाठी, मुलांसाठी पेंटिंग स्पर्धा, छोटे छोटे उपक्रम करणार आहोत.
तसंच महिला आता ह्या वर्षीपासून देवीचे पाठ पण करणार आहे 9 दिवस, असं आम्ही ठरवलं. जास्तीत जास्त महिलांनी एकत्र यावे एवढीच आमची विनंती आहे.
आमच्या साकुरी गावठाणमधील महिलांनी यावर्षी देवीचा शारदीय नवरात्र उत्सव साजरा करण्याचा मानस व्यक्त केला होता. त्यानुसार त्यांचं आज हे पहिलं वर्ष आहे. त्यानुसार आज कोल्हार ते साकुरी ही पायी ज्योत आमच्या गावातल्या मुलांनी आणलेली आहे आणि तिचंच आता स्वागत करण्यासाठी आमच्या गावातील सर्व महिला या ठिकाणी उपस्थित आहे. पुढील 9 दिवसामध्ये रोज रात्री दांडियाचा कार्यक्रम आहे. तसेच सामाजिक काही कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि एक दिवस महिलांसाठी आम्ही एक शिबिर आयोजित करणार आहोत. त्यासाठी महिलांची हिमोग्लोबिन तपासणी असेल, महिलांना सॅनिटरी नॅपकिन पॅड वाटप असेल, असे विविध उपक्रम आम्ही या 9 दिवसामध्ये राबवणार आहोत. तरी या प्रसंगी मी साकुरी गावातील सर्व ग्रामस्थांना आवाहन करतो की महिलांनी हा जो एवढा 9 दिवस एवढा चांगला कार्यक्रम ठेवला आहे, त्या प्रसंगी आपली साकुरी ग्रामस्थांची सर्वांची उपस्थिती अनिवार्य आहे. तरी आपण उपस्थित राहावे ही मी समस्त महिला भगिनीच्या वतीने आपणास विनंती करतो.